शिव, शिव म्हणजे काय आहे? शिव शब्द आहे, त्या शब्दाचा अर्थ सांगता. श, शकार म्हणजे काय? शकारचा अर्थ काय आहे? नित्य सुख, आनंद. मग आपल्याला कधी सुख आवडतं? सकाळी आवडतं, दुपारी आवडत नाही. दुपारी आवडतं, रात्री आवडत नाही. रात्री म्हणजे पहिल्या प्रहारात आवडतं का दुसऱ्या प्रहारात आवडतं का तिसऱ्या? कोणत्या प्रहारामध्ये आपल्याला सुख आवडतं? नित्य आवडतं आपल्याला. दिवस असो रात्र असो, चोवीस तास आपल्याला आनंद असा असा आवडतो. मग शब्द शब्दाचा अर्थ आहे नित्य सुख, आनंद. कशामुळे आवडतं आपल्याला आनंद? आवडण्याचं कारण काय? कधी विचार केला आपण की आम्हाला आनंद का आवडतो? कारण आपलं स्वरूपच आनंद घन आहे. कारण जे ज्याचं स्वरूप असतं तेच त्याला आवडत असतं. आपलं स्वरूप आनंदमय असल्यामुळे आपल्याला आनंद आवडतो. दुःख हे आपलं स्वरूप नाही आहे. आणि म्हणून कोणत्याच काळात, कोणत्याच ठिकाणी, कोणत्या वारी, कोणत्या तिथीला, कोणत्या महिन्याला, कोणत्या वर्षाला, कोणत्या शरीरामध्ये कधीच आपल्याला दुःख आवडत नाही. आणि म्हणून विचार करायला पाहिजे आपण, मग आपण अशा सुखापासून का वंचित झालो, का आपण पारखे झालो, का आपण दूर गेले आहोत? त्याचं जर आपण संशोधन जर केलं तर आम्हाला नित्य सुख प्राप्त होऊ शकतं. म्हणून श म्हणजे काय आहे? नित्य सुख, आनंद. आता श मध्ये कारण शिव आहे, तर शी मध्ये काढत असताना त्याची फोड करताना श अधिक ई, कोणतंही आहे. आता आम्हाला कळत नाही शिव काढायचा, रस्वा काढायचा का दीर्घ काढायचं आहे. खूप याच्यात व्याकरण आहे म्हटलं ना, भगवान शिवजीकडूनच हे सगळं निघालेलं आहे. आणि पंचवीस आणि काय आहे पुन्हा त्याच्यात जोड आहे. आणि असे अकुह स विसर्ग काही आपले अक्षर कंठातून निघतात. अकुह ईश विसर्जनाम कंठहा पिचू येशानाम तालू, काही आपल्या टाळूतून उच्चार येतात, काही उपपद्मनियाम, मग कुठं माहिती आहे आम्हाला. काही दाताला स्पर्श करून उच्चार होतात, काही ओटातून होतं. प फ ब भ म करा तुम्ही, ओट नाही लावायचा, वरचा ओट वरी, खालचा ओट खाली, म्हणा उच्चार करा बरं प फ ब चा. करता येतो? नाही करता येत. त कुठे लागतं? वरी. त थ द ध न ट ठ ड ढ न, करा उच्चार कसे करतात ते? अ क ख ग कंठातून उच्चार होतात त्याच्या. हे सगळं. आणि रस्व ई दीर्घ ई, जिच्यावर असं वेलांटी असं करता ना तुम्ही, ती दीर्घ आहे. आणि केवळ ई केलं जातं, इजारीचं ई, त्याच्यावर काही नाही, ते रस्व आहे. म्हणून श म्हणजे नित्य सुख, इकार म्हणजे पुरुष कोण आहे, आणि वकार म्हणजे अमृत स्वरूपा शक्ती.
शिव शब्दामध्ये काय दोन्ही आहे. शिव शब्द उच्चारला की शिवशक्ती, प्रकृती आणि माया. ओम नमः शिवाय. एक नाहीच आहे. तत्श ई आणि व लक्षात ठेवा. शकार म्हणजे नित्यानंद, व म्हणजे प्रकृती, शक्ती, जगदंबा, दुर्गा, अंबिका, इकार म्हणजे पुरुष. पुरुष म्हणजे पुरुष शिवशक्ती असं म्हटलेलं आहे. शिवशब्दामध्ये दोन्ही आहे, म्हणून असा शिवशब्द आहे आणि म्हणून असा शिव आणि म्हणून आपल्याला हे उत्तम असं म्हणजे मस्तकाला जे आपण त्रिपुंडरी लावली तर असं हे भस्म म्हटलं आहे. आणि म्हणून दिवस रात्री पुरुष असो स्त्री असो पूजा करता येते भगवान शिवजींची पूजा. म्हणून भस्मा जलसहित काय करायला तुम्ही पाणी घ्यायचं त्याला आणि असं भ भस्माचा काय करायचा लेप द्यायचा. जलमिश्रित त्रिपुंडरी लावायला सांगितले. शिवाची पूजा करताना तसंच लावायला लागेल. अशी जी व्यक्ती करते ना म्हणतात तुरंत त्याला ताबडतोब भगवान शिव काय होतं म्हणतात त्याला प्रसन्न होतात, त्याची पूजा घेतात. म्हणून शिवमंत्राद्वाराच भस्म काय करायला पाहिजे, धारण करा. कोणी असो, ब्रह्मचारी असो, वानप्रस्थ असो, गृहस्थी असो, संन्याशी असो, सर्वांना भस्म लावण्याचं काय आहे विधान आहे.